नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मस्त झणझणीत अशी एकदम गावरान पद्धतीने मस्त शेवग्याची आमटी बनवलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि अगदी झटपट अशी बनवून तयार होते आणि आपल्या रे तेही आपल्या घरातल्या रेग्युलर साहित्यापासून आणि जास्त काही मसाले वगैरे काहीच नाही यूज करायचं आपल्याला. तर इथे सगळ्यात आधी ना मी इथं शेवगा घेतलेला आहे, शेवगा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. काही शेंगदाणे घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि टोमॅटो, जिरे आणि मोहरी घेतलेला आहे. आणि मसाल्यामध्ये फक्त मोजकेच मसाले घेतलेले मी इथं, लाल तिखट, हळद आणि घरगुती काळा मसाला. तर सगळ्यात आधी काय करायचं, शेवगा कट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि शेवग्यावरची जी वरची स्किन आहे म्हणजे साल आहे ती काढून घ्यायची आपल्याला. तर सगळ्यात आधी मी इथे शेवगांना कट करून घेते.
Amazing! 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 Amazing!
अशा पद्धतीने इथं बघू शकता तुम्ही शेवग्यावरची साल काढून झालेली आहे. तर इथं मी शेंगदाणे सगळ्यात आधी ना शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. तर इथे एक शेंगदाणे मी मंद आचेवरती भाजून घेते. तर इथे शेंगदाणे भाजून झालेले आहेत, थंड झाल्यानंतर आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. तर इथं वाटूनसुद्धा झालेलं आहे. सुकं खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सर्व ना आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे, त्याचं पेस्ट करून घ्यायचं. ते झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटोसुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. तर गॅसवरती कडं ठेवायचं, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड करायचे. तेलामध्ये जिरे आणि मोहरी, जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता, अद्रक, लसूण, कोथिंबीरचं जे पेस्ट आहे ते छान परतून घ्यायचं तेलामध्ये. तर अशा पद्धतीने इथं परतून झालेलं आहे. आणि जे टोमॅटो आपण बारीक केलं तर प्युरी केलं तर टोमॅटोची, तेही त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने छान मंद आचेवरतीच आपल्याला परतून घ्यायचं छान तेल सुटेपर्यंत आणि त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यामध्ये बघू शकता तुम्ही, मी मोजकेच मसाले घेतलेले आहेत, घरगुती काळा मसाला, लाल तिखट आणि हळद. आणि छान परतून घ्यायचे मसालेसुद्धा आपल्याला. आणि त्यामध्ये जे शेवगा आपण कट करून घेतला होता, साल काढून घेतली होती, ती शेवगासुद्धा छान मिक्स करून घ्यायचं ग्रेव्हीमध्ये आणि एकदम मंद म्हणजे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही छान तेल सुटलेलं आहे. आणि त्यामध्ये ना इथं गरम पाणी ॲड करायचं. तुम्हाला ग्रेव्ही तुम्हाला किती पातळ हवी तेवढे तुम्ही पाणी यूज करू शकता. तर इथं मी दीड ग्लास पाणी यूज केलेलं आहे. आणि शेंगदाण्याचं जे कूट होतं ना ते आणि चवीनुसार मीठ. तर अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि इथं बघू शकता तुम्ही भाजीला छान उकळी आलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर काढून ठेवली होती, ती कोथिंबीरसुद्धा मी त्यामध्ये मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीने आपली ही मस्त झणझणीत अशी ही आपल्या गावरान पद्धतीने आपली शेवग्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला ह्या रेसिपीचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.